कढई तव्याच्या कडेला साचलेला काळाकुट्ट थर, एक भन्नाट ट्रिक न घासताच होईल मिनिटात चकाचक. स्वयंपाकघरातील काही भांडी अशी असतात की जी अगदी दररोज हमखास वापरली जातात. या भांड्यांमध्ये कढई आणि तव्याचा वापर रोज केलेला जातो. चपात्या, भाकरी करण्यासाठी तवा तर भाज्या, आमटी किंवा तळणीचे पदार्थ तयार करण्यासाठी कढई वापरली जाते. स्वयंपाकघरात रोजच्या उपयोगामुळे कढई, तवा किंवा इतर भांड्यांच्या कडेवर एक प्रकारचा काळसर थर जमा होतो, जो धुतानाही सहज निघत नाही. रोजचा स्वयंपाक, भरपूर तेल आणि उष्णता या सगळ्यांचा परिणाम म्हणजे तवा कढईच्या कडेवर चढलेला काळा चिकट थर. कितीही घासला तरी हा हट्टी काळा थर काही केल्या निघत नाही. हा थर फक्त भांडीच खराब करत नाही तर त्यात स्वयंपाक करणंही अवघड होतं. शक्यतो कढई किंवा तव्याच्या कडेला असणारा हा काळाकुट्ट चिकट थर भांडी हातात घेतली तरी खडबडीत आणि चिकट लागतोच. असा काळाकुट्ट तवा कढई पाहून अनेक गृहिणींना वाटतं की काय करावं जेणेकरून भांडी पुन्हा नव्यासारखी स्वच्छ दिसतील. यासाठीच आपण घरच्या घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात कढई तव्याच्या कडेवर चढलेला काळा चिकट थर अगदी सहजपणे काढू शकतो. कढई तव्याच्या कडेवर साचलेला काळा चिकट थर काढण्यासाठी घरगुती उपाय करताना नेमकं काय करायचं ते पहा. कढई तव्याच्या कडेवर चढलेला काळा चिकट थर काढण्यासाठी कढई तव्याच्या कडेवर चढलेला काळा चिकट थर निघ निघता निघत नाही. अशा वेळी घरगुती उपायाच्या मदतीने आपण कढई तव्याच्या कडेवरील काळा चिकट थर सहज काढू शकतो. यासाठी आपल्याला ग्लासभर पाणी, प्रत्येकी एक tablespoon detergent powder, baking soda, दोन तीन लिंबाच्या लिंबाचा रस, लिंबाच्या साली, मीठ इत्या साहि इत्यादी साहित्याची गरज लागणार आहे. उपाय नेमका करायचा काय? सगळ्यात आधी कढईत पाणी घेऊन ते व्यवस्थित गरम करून घ्यावे. पाण्याला हलकी उकळी आल्यावर त्यात डिटर्जंट पावडर, बेकिंग सोडा, लिंबाचा रस, लिंबाच्या साली, मीठ असे सगळे साहित्य एकत्रित घालावे. त्यानंतर या पाण्याला पुन्हा हलकी उकळी काढावी. मग गॅस बंद करून स्क्रबर किंवा घासणी याच पाण्यात बुडवून त्या पाण्याने कढईवरील काळा चिकट थर घासून काढावा. बेकिंग सोडा चिकट काळे डाग मऊ करतो आणि डीप क्लिनिंगमध्ये मदत करतो. लिंबात असलेला सायट्रिक ॲसिड काळसर थर हटवण्यात उपयोगी असतं. लिंबाच्या सालीत नैसर्गिक तेल असतं जे चिकट घाण सोडवण्यासाठी मदत करते. मीठ नैसर्गिक स्क्रब म्हणून काम करतं आणि का घासताना काळे डाग काढण्यास फायदेशीर ठरतं. आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thank you.